गुड मॉर्निंग मंडळी, वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा तुम्हा सर्वांना. आणि आज जेवणाची तयारी चालू आहे. सकाळचा उपवास आहे, खिचडी जराशी खाल्ली आहे मी. अनिकेत गेला आहे एक्सरसाइज करायला. संध्याकाळी मी थोडासा एक्सरसाइज करेन, कारण डेली वर्कआउट करणं फार गरजेचं आहे. तुम्हीही माझ्या झुंबा क्लासेसमध्ये लवकरात लवकर जॉईन व्हा. आणि आज मी जेवण करत आहे आमरस पुरी आणि भाजी आणि डाळ भात, नॉर्मल जेवण आहे. त्यानंतर संध्याकाळी प्रोबॅबली मी स्किप करणार आहे डिनर, कारण आज दुपारचं मला वाटतं हेवी होणार आहे भयंकर जेवण, आमरस वगैरे सर्व. सो आता भाजी झालेली आहे चण्याची, मस्त दिसते भाजी, छान कलर आला आहे, छान मस्त वाटतंय. आणि आता आमरस करूया, चला. पण त्याआधी आमरसपुरी खाण्याआधी मी आता मस्त अशी एक कॉफी घेणार आहे. देवपूजा आणि वटपौर्णिमा दोन्हीही झालेली आहे.
A few moments later.
तर मी काही चहा वगैरे आणि किंवा कॉफी वगैरे काहीच नाही घेतली. जरा वेळ बसले लसूण सोलत आणि त्यानंतर अनिकेत आला रनिंगवरून. सो गप्पा मारण्या मारण्यामध्ये माझी झोप पण उडाली. सो बाकीचं जेवण बनवून घेतलं मी फटाफट आणि पूजा पण झाली. घरगुतीच पूजा केली आहे मी, बाहेर गेली नाही कारण पाऊस होता म्हणून. मग आत्ता थांबलाय पाऊस माझी पूजा वगैरे झाल्यानंतर. आज जेवण माझं लवकर झालंय. केवढी मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, <laughs> कारण मी पटकन जेवण बनवलं की साधं सुद्धा जेवण केलंय. आज बनवलेलं आहे बघा आमरस, चण्याची भाजी, जिरा राईस, साबुदाणा पापड आहे, आईंनी गावावरून दिलेत, पुरी आणि तडकावाली डाळ. आणि मस्त जेवण झालेलं असणार आहे कारण बनवलं मी एवढ्या प्रेमाने. आणि अनिकेत, तुला भूक लागली?
चला. म्हणजे काय, बस क्या.
तर चला मंडळी, या जेवायला. आणि तुमच्या घरी आज काय मेन्यू होते नक्की सांगा, कारण लोकांना ऑफिसमधल्यांना सुट्टी नाही आहे, तर प्रोबॅबली बायकांना करता आलंय नाही करता आलंय, that is another story. पण ठीक आहे, जे काय केलं असेल, शिरा डाळ भात सुद्धा गोड म्हणून खा, कारण ते सुद्धा आज अमृत आहे मस्त. मला टाइम होता म्हणून मी मस्त असं पुरी आणि आमरस केलेला आहे, कारण आंबे होते माझ्याकडे भरपूर.
केलेलं आहे.
So, चला जेवूया.
अच्छी पुरी है हमारी. <laughs>
<laughs> मस्त. मी भात खाणार पहिला आणि माझा नाही, माझा उपवास सोडायचा, मी भात खाणार.
आता माधुरीला पण थोडंसं. हा काय?
राहू दे, तू राहू दे. डाळ मस्त झाली आहे.
One eternity later.
दुपारी थोडीशी झोप काढल्यावर आणि घरातला सर्व पसारा आवरल्यानंतर आणि मस्त अशी एक्सरसाइज केल्यानंतर मी झालेली आहे आता फ्रेश. आणि आजच्या डिनरमध्ये काय आहे मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याआधी आपण करूया स्किन केअर. सो हे मी सिम्पलचं टोनर वापरते आहे. रिफ्रेशिंग आहे फार. आणि ह्याला हे असंच ड्राय होऊन द्यायचं आहे. हा, मी कॉटनचे पॅड्स पण आणलेत ते, पण मी ते लावलेले नाही आहेत. कधीतरी त्याचाही वापर करेनच.
सुकून देऊया मस्त. सो मस्त सुकलं आहे. आता वापरूया सेरावीचं मस्त असं मॉइश्चरायझर, जे माझ्या स्किनसाठी फार गरजेचं आहे. माझी स्किन एवढी सेन्सिटिव्ह आणि एवढी ड्राय आहे, मी जर थ्रेडिंगसाठी जरी गेले, म्हणजे आयब्रोज वगैरे करायला, तरी पण माझी स्किन पील होते. म्हणून म्हणजे माझी फेस स्किनच जास्त ड्राय आहे आणि it's very very good. त्याच्यामध्ये normal to oily to normal skin आहे आणि हे ड्राय टू नॉर्मल स्किन आहे. Take the advices from your dermatologist आणि then only तुम्ही ते परचेस करा. मॉइश्चरायझरही छान ब्लेंड होऊन द्यायचं आहे. प्रत्येक मॉइश्चरायझर असो किंवा टोनर असो किंवा सिरम असो, मला ते चांगलं ॲब्झॉर्ब करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला असं मस्त पंख्याच्या दिशेने उभं राहायचं असं. सो स्किन केअर झालेलं आहे माझं, बघू शकता. आणि आता आहे डिनर टाईम. चला डिनर रेडी करूया. म्हणजे ॲक्च्युली रेडी झालेला आहे, फक्त खाऊया. सो हा आहे माझा डिनर. बीटरूट मी किसून टाकले म्हणून सगळे लाले लाल झाले. त्याच्यात आहे कोबी, गाजर, बीटरूट आणि काकडी. आणि थोडंसं मी टाकलं आहे पिंच ऑफ सॉल्ट आणि थोडंसं थोडं थोडं सॉल्ट आणि थोडीशी लाल मिरची, थोडंसं तिखटपणा. लिंबू माझ्याकडे नाही आहे घरात ॲज युजल आज, तर लिंबू नाही पिळलेलं आहे. सो हे आहे माझं डिनर, कारण सकाळी भरपूर जास्त आमरसपुरी खाल्लेली आहे. सो चला तर मंडळी, खाऊन घेते. TV बघता बघता मस्त खाऊन घेते डिनर. चला, टडा, let's take a bite. मस्त लागतंय. बीटरूट आणि गाजर जास्त लागतंय, कारण किसून टाकलं, त्याचा अर्क आलाय छान. वाव, त्याच्यावर मस्त पनीर असतं तर अजून मजा आली असते. भारी. चणे टाकले आहेत मी ऑलरेडी प्रोटीनसाठी आणि बाकी सगळं फायबर. सो चला खाऊन भेटूया. डिनर केल्यानंतर मस्त दात घासले. सो चला तर मंडळी, इथपर्यंत आला असाल आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या भरभरून. आणि माझ्या झुंबा क्लासमध्ये पण ॲडमिशन घ्यायला नक्कीच विसरू नका. सो चला भेटूया एका पुन्हा नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये, जेव्हा कधी बनवेन. <laughs> So bye bye, good night.